हॅलो नमस्कार, सोनम फॅन्सी ब्लाऊजमध्ये मी सोनम तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओचे सर्वजण खूप वाट बघत होते, मला खूप सारे मॅसेज होते. तर फायनली आज हा व्हिडिओ मी टाकते. तर आज आपण 10 ते 12 वर्षाच्या मुलीचा फ्रॉक शिवलेला आहे आणि पूर्ण व्हिडिओ मी डिटेलमध्ये इथे सांगितलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका आणि ज्या छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहे त्याला नक्की फॉलो करा. आणि हा जो फ्रॉक मी बनवलेला आहे तो मी काटपदर साडीपासून बनवलेला आहे. तर यासाठी मी कपडा किती घेतला, अस्तर किती घेतलं हे पूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे मला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, कालच्या व्हिडिओमध्ये ही मी कटिंग कशी केली हे तुम्हाला दाखवलं होतं. या फ्रॉकसाठी मी 1.5 मीटर अस्तर घेतलं होतं आणि 2.5 मीटर जे आहे वरचं फॅब्रिक घेतलं होतं साडीचं, कारण अस्तर जे आहे पूर्ण लेंथला मी घेतलेलं नाही आहे, 4 इंच सोडून खाली अस्तर घेतलेलं आहे. तर इथे बघा आता वरचं जे ब्लाऊज मी कटिंग केलं होतं, अगोदर मी गळ्याला शिलाई टाकून घेते, जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने एकदा गळ्या मी शिवून घेते, कारण इथे कुठला कॅनव्हास वगैरे आपण वापरणार नाही, सिंपल आतून शिलाई टाकणार आणि गळा वरती अस्तर जो आहे आतमध्ये फोल्ड करून त्याला नॉचेस देऊन वरती दापटीप देऊन घेणार, जसं व्हिडिओमध्ये दाखवते सेम त्या पद्धतीनं. तर इथे बघा गळ्याच्या बाजूने मी पानाकार दिला आहे आणि छोटे छोटे नॉचेस करून आतमध्ये जो अस्तर आहे तो मी पलटी करून घेणार आणि वरती जे आहे दापटीप देऊन घेणार, म्हणजे तिथे फिनिशिंगमध्ये आपला गळा तयार होईल. तर इथे बघा अस्तर जे आहे मी आतल्या बाजूने पलटी करून घेतलं आणि गळा एकदा व्यवस्थित करून घेतला, आतला कपडा आणि वरचा कपडा, म्हणजे काय खालीवर व्हायला नको. त्यानंतर व्यवस्थित फिनिशिंगमध्ये इथे दापटीप देऊन घेतली गळ्याला. तर गळा जोडताना नेहमी दोन्ही पार्ट्स व्यवस्थित करायचे आणि मगच दापटीप द्यायची. तर इथे तुम्ही गळा बघू शकता. त्यानंतर साईडने जे आहे शिलाई मारून घ्यायच्या, जसं आपण ब्लाऊजला अस्तर जोडतो सेम त्या पद्धतीने. तर इथे मी पूर्ण अस्तर जोडून घेतलं आणि एक्स्ट्राचा जो कपडा होता तो पण कट केला. त्यानंतर इथे मी जे आहे छोटे छोटे टक्स टाकणार आहे समोरच्या बाजूला पण आणि पाठीमागच्या बाजूला. जास्त कपडा इथे गुंतवायचा नाही, अर्धा इंचापेक्षा कमी कपडा इथे घेणार. याने काय होतं फिनिशिंग छान येते आणि ब्लाऊज जे आहे समोरून व्यवस्थित दिसतं. तर आता समोरच्या भागाला पण 2 टक्स घेतले आणि पाठीमागच्या भागाला पण मी इथे 2 टक्स घेणार आहे. टक्स टाकल्यानंतर मी गळ्याला इथे त्या फ्रॉकला मॅचिंग होणारी गोल्डन लेस इथे लावून घेणार आहे, कारण साडीचे जे काठ आहे गोल्डन कलरचे आहे. तर मग मी इथे गळ्याला आणखी छान सुंदर लुक यावा म्हणून एक अशी गोल्डन छोटीशी नाजूक लेस इथे लावते, त्याने आपल्या फ्रॉकला खूप सुंदर लुक येईल. तर बघा ही गोल्डन कलरची लेस लावून घेते. तुमच्या जर साडीमध्ये वेगळा कलर असेल तर तुम्ही वेगळ्या कलरची लेस लावू शकता. आता वरती जेव्हा आपण लेस जॉईन करतो तर अगोदर आता साईडने केली, त्यानंतर खालच्या बाजूने दोन्ही टिपा टाकून घेतल्या. ठीक आहे, लेस जोडायचे दोन प्रकार असतात, तर मी अगोदर पण शिकवलेलं आहे. तर या ब्लाऊजमध्ये मी अशा प्रकारे लेस जॉईन केली. त्यानंतर हा पाठीमागचा भाग, तर पाठीमागे मी गोल गळा घेतला आहे आणि तो पण फिनिशिंगमध्ये शिवून आतमध्ये अस्तर पलटी करून पाठीमागे पण मी इथे गोल राऊंडला लेस लावून घेतली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता दोन्ही साईडने मी लेस लावून घेतली. त्यानंतर पाठीमागच्या बाजूला पण दोन्ही टक्स टाकून घ्यायचे. आपण समोर पण टक्स घेतले आणि पाठीमागं पण टक्स घेतले. ठीक आहे, व्यवस्थित या छोट्या छोट्या गोष्टी आहे नोट करून घ्यायच्या. त्यानंतर आता शोल्डर जोडून घ्यायचं, मागचा आणि पुढचा भाग एकावर एक ठेवून शोल्डर असं जोडून घ्यायचं आणि एकच सिंगल टिप टाकली आणि समोरून जे आहे रफू करून घेतला मी. त्यानंतर जसं व्हिडिओमध्ये दाखवते तसं शोल्डरला वरतून दाबटीप देऊन घ्यायची, म्हणजे त्याने काय होतं आतला जो आपण शोल्डर जोडलेला कपडा असतो तो बाहेर येत नाही आणि व्यवस्थित तिथे फिनिशिंग दिसते. ठीक आहे, तर इथे आता दोन्ही पार्ट मी इथे जोडून घेतले. त्यानंतर इथे आता स्लीव्ज मी जोडून घेते. खरं तर इथे कस्टमरनी सांगितलं होतं की फ्रिल बाही बनवा, पण फ्रिल बाही जी आहे जॉर्जेट कपड्यामध्ये छान दिसते मार्बल जॉर्जेटमध्ये. तर इथे मी त्यांना सांगितलं की काठाची स्लीव्ज आणखी सुंदर दिसेल, कारण फ्रिल स्लीव्ज जे आहे काटपदर साडीला एवढी छान सूट होत नाही, बनवता येते पण सूट होत नाही. काठ लावले तर एकदम सुंदर दिसतं, सुंदर सोबर असा सिम्पल लुक छान दिसतो. तर मग मी ते मेगा बाही बनवली, फक्त काठ इथे वापरणार आहे बाहीला. तर तुम्ही बघू शकता कटिंग पण आपण अगोदर करून घेतली होती. आता मेगा बाही बघा, फक्त मी इथे काठ यूज करणार आहे आणि ही स्लीव शिवल्यानंतर फ्रॉक म्हणजे एकदम छान लुक येतो फ्रिल बाहीपेक्षा. फ्रिल बाही मी तुम्हाला नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये शिकवून देईल. इथे जे आहे मी मेगा बाही कटिंग केली आणि ती जोडून घेतली, जशी आपण नॉर्मल बाही जोडतो. ठीक आहे, तर इथे दोन्ही बाही रेडी करून घेतल्या. त्यानंतर आता व्यवस्थित जॉईन करायचा, मध्ये जो सेंटर काढत असतो आपण, मध्य काढत असतो, तिथून बाही जॉईन करायला सुरुवात करायची. मी तुम्हाला लाईव्ह क्लासमध्ये हे शिकवलेलं आहे. ठीक आहे, जर तुम्ही लाईव्ह क्लास बघितले नसेल माझे तर पूर्ण फ्री शिवण क्लास आपण लाईव्हमध्ये शिकवलेला आहे, त्याची प्लेलिस्ट पण बनवलेली आहे, तर तुम्ही प्लेलिस्ट जाऊन चेक करू शकता. ठीक आहे, तर इथे बघा आता पूर्ण बाही मी जोडून घेतली आणि तुम्हाला इथे फायनल लुक दाखवते बाहीचा, खूप सुंदर दिसतोय बघा. तर दुसरी बाही पण इथे मी जोडून घेतली. त्यानंतर आता हे जे ब्लाऊज आहे वरचं आपण फिटिंग करून घेणार आणि फिटिंग करताना पण बघा कपडा जो आहे एकदम सारखा आहे, कुठे कमी जास्त झालेला नाही. आता इथे आणखी एक गोष्ट नोट करायची आहे. हे जे मी दाखवते खालच्या बाजूने तर 2 इंच कपडा आपल्याला सोडायचा आहे, पूर्ण खालीपर्यंत टीप घ्यायची नाही. हे बघा मी खडूने खून केली आहे आणि तिथून जे टीप आहे रिटर्न घेतली, कारण खाली जे आहे आपल्याला बंद जोडायचे आहे, त्यामुळे 2 इंच कपडा मी तिथे एक्स्ट्रा ठेवलेला आहे. त्यानंतर आता इथंही मी बंद करून घेते. 2.5 इंच पट्टी घेतली मी, 5 इंचाच्या 2 पट्ट्या घेतल्या, तिरकी लाईन आखून घेतली आणि त्यानंतर एक सरळ टीप देऊन घ्यायची. म्हणजे काय होतं, जे आपण बेल्ट बनवतो, बंद बनवतो, त्याला लुक छान येतो. तर हे बघा तिरकं कटिंग केलं आहे मी, आता तुम्हाला व्यवस्थित करून दाखवते. आतमध्ये पूर्ण बेल्ट जो आहे फोल्ड करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता जो कॉर्नर आहे तिरका छान दिसतोय. तर इथे मी दोन्ही बेल्ट बनवून घेतले. त्यानंतर आता हे जोडून घेऊया. तर बघा जेवढं खाली मी ओपन ठेवलं होतं तिथे हे बेल्ट मी आता जोडून घेणार आणि पूर्ण खालीपर्यंत जोडायचे नाही, अर्धा इंच खाली आपल्याला प्लेट्स टाकायला जागा ठेवायची, नाहीतर तुम्ही खाली पूर्णपर्यंत शिवलं तर मग ते बेल्ट अडकून जातील. जेव्हा आपण प्लेट्स टाकणार किंवा घेरला जोडणार तेव्हा ते बेल्ट अडकायला नको, अशा पद्धतीने तिथे शिवून घ्यायचे. तर आता बघा ब्लाऊज पूर्ण शिवून झाला आहे आपला आणि बेल्ट पण जोडून झालेत. तर स्लीव्ज वगैरे बघा एकदम छान दिसत आहेत. त्यानंतर आता घेर बघूया. तर मी इथे घेर जो घेतला होता कालचं मी मेजरमेंट सांगितलेलं आहे. तर इथे मी अस्तर जे आहे फुल टाकणार नाही, खाली जे आहे जवळपास 5-6 इंच मी जागा सोडली आहे आणि मग हाफ जे आहे अस्तर मी इथे जॉईन करून घेते. ठीक आहे, फुल अस्तर कधीही घ्यायचं नसतं, ड्रेस असेल, टॉप असेल किंवा फ्रॉक असेल तर पूर्ण लेंथपर्यंत आपल्याला अस्तर घ्यायचं नसतं, अस्तर जास्त शॉर्ट असतं. ठीक आहे, तर मी ते सरळ एकदा अस्तर जोडून घेतलं. त्यानंतर अस्तरचा मध्य काढला, बरोबर अस्तर फोल्ड केलं आणि त्याचा मध्य काढून घेतला. ते कशासाठी बघा, किंवा आपण समोरच्या भागाला जेवढ्या प्लेट्स टाकणार तेवढा आपल्याला अंदाज यायला हवा की इथे आता अर्धं जे अस्तर आहे आपलं झालेलं आहे. जिथपर्यंत मार्किंग केली तिथपर्यंत समोरच्या भागाला प्लेट घ्यायच्या आणि जिथून मार्किंग सुरू होते तिथून आपण पाठीमागच्या भागाला प्लेट्स घ्यायच्या. मग त्यासाठी मग अस्तर जे आहे हाफ करून त्याचा मध्य काढून घ्यायचा, म्हणजे मागची आणि समोरच्या बाजूला जे आहे प्लेट्स सारख्या येतात. ठीक आहे, तर आता इथे बघा सारख्या प्लेट्स टाकून घ्यायच्या. मी जास्त छोट्या छोट्या देत नाही बघा, जवळपास 1-1 इंचावर मी ही प्लेट्स टाकते, म्हणजे चुना टाकते. तर भरपूर कपडा मी यामध्ये ॲडजस्ट करते. आता इथे बघा जी खडूनी खून केली होती बरोबर आपल्या कॉर्नरला म्हणजे फिटिंगच्या साईडला तिथे आलेली आहे. तर बरोबर आपला अर्धा जो अस्तरचा भाग होता, घेरचा भाग होता, तो पूर्ण एका समोरच्या साईडला मी जॉईन करून घेतला आणि दुसरा जो भाग आहे पाठीमागच्या बाजूला जॉईन करून घेतला. तर इथे मी तुम्हाला दाखवते, हे बघा एकदम सारख्या प्लेट्स आलेल्या आहे, कुठेही कमी जास्त मी केलेलं नाही.
त्यानंतर काय करायचं, डबल एक टिप टाकून घ्यायची. आता इथे तुम्ही दाब टिप पण देऊ शकता, पण मी डबल टिप टाकते, कारण दाब टिप द्यायला जे आहे कधी कधी काय होतं, नवीन मेंबरकडून ज्या प्लेट्स टाकलेल्या असतात तिथे दाब टिप देताना खालीवर होते आणि ते प्लेट जे आहे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये राहत नाही. तर मग मी इथे तुम्हाला सुरुवातीला शिकवताना असं शिकवते की तुम्ही सुरुवातीला डबल टिप टाका आणि दाब टिप द्यायचीच असेल तर ब्लाऊजच्या साईडने दाब टिप द्या, खाली चुना असतात त्या साईडने दाब टिप द्यायची नसते. ठीक आहे, आता पूर्ण प्लेट्सला डबल टिप टाकून घेतली आणि साईडची जी फिटिंग असते ओपन बाजू ती मी फिटिंग करून घेते, कारण खालच्या बाजूला फक्त एकाच बाजूला टीप येणार. तर इथे फायनली आपला पूर्ण फ्रॉक जो आहे रेडी झालेला आहे. इथे बघा, आता मी तुम्हाला पूर्ण दाखवते. इथे प्लेट्स पण बघा किती छान सुंदर सारख्या दिसत आहेत आणि भरपूर असा घेर आलेला आहे. खूप म्हणजे खूप सोपी पद्धत आहे. या rakshabandhan ला नक्की ट्राय करून बघा, छोट्या मुलींना ड्रेस शिवून बघा. आणि जसं मी सांगितलं, आपण माझ्या नवीन चॅनलवरती पण शिवण क्लास सुरू करतोय आणि माझ्या या चॅनलवरती पण शिवण क्लास सुरू आहे. तर मी तुम्हाला जसं सांगितलं होतं, मी तुम्हाला अगोदर फ्रॉकपासून सुरुवात करणार. तर बघा, आता फर्स्ट आपण एक फ्रॉकचा पॅटर्न घेतलेला आहे. आणखी पण अम्ब्रेला फ्रॉक असेल, लॉंग ड्रेस असेल, सगळे तुम्हाला चॅनलवरती शिकायला भेटतील. तर ज्यांनाही शिवण क्लास करायची असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा, कमेंटद्वारे तुमचे रिप्लाय नक्की द्या. ठीक आहे, आणि आणखी फ्रॉकमध्ये असेल, ड्रेसमध्ये असेल किंवा ब्लाऊजमध्ये असेल, कुठलं पॅटर्न तुम्हाला बघायचं कमेंटद्वारे मला नक्की कळवा. तर बघा, इथे मी पूर्ण फ्रॉक तुम्हाला दाखवते आणि किती सुंदर दिसतोय काटपदर साडीचा फ्रॉक, जसं आपण दुकानात घेतल्यासारखा वाटतोय रेडीमेड. तर दिसायलाही सुंदर, सोबर आणि सिंपल छान दिसतो. तर या rakshabandhan ला नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे सगळ्यांनी नक्की सांगायचं. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. तर संपूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.